जुना चंदूर रस्त्यावर शेतात जुगार खेळणाऱ्या 11 जणांवर कारवाई. रोख रक्कम, जुगार साहित्यासह अडीच लाखाचा मुद्देमाल जप्त. जुना चंदूर रस्त्यावरील शेतात उघड्यावर तीन पाणी जुगार खेळणाऱ्या 11 जणांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल आणि जुगाराचं साहित्य असा एकूण 2,55,000चा मुद्देमाल जप्त केलाय.
इचलकरंजी इथं शनिवारी सायंकाळी जुना चंदूर रोडवरील सातगोंडा पाटील यांच्या शेतात उघड्यावर तीन पाणी जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पथकानं छापा टाकला असता शेतजमिनीचे मालक सातगोंडा पाटील यांच्यासह 11 जण दोन ठिकाणी गोलाकार बसून तीन पाणी जुगार खेळताना मिळून आले. पोलिसांनी त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल आणि जुगाराचं साहित्य असा 2,55,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 11 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.